आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
नमस्कार, मी संदीप देशमुख, लोकनियुक्त सरपंच निमोण. उद्या दिनांक 13/8/2025 रोजी आपल्या गावामध्ये 151 फुटाच्या राष्ट्रध्वजाचं अनावरण केलं जाणार आहे आणि त्याचं लोकार्पण केलं जाणार आहे. निमोण आणि निमोण पंचक्रोशीतील ग्रामस्थांना आम्ही विनंती करतो की उद्या संध्याकाळी सायंकाळी 5 वाजता माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि सुजयदादा विखे पाटील साहेब तसेच संगमनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या उपस्थितीत तसेच सिन्नर तालुक्याचे युवा नेते उदयभाऊ सांगळे यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडणार आहे. तरी सर्व आपल्या निमोण आणि तसेच समनापूर तळेगाव गटातील सर्व नागरिकांना मी विनंती करतो की आपण या सोहळ्यासाठी उपस्थित राहावं. धन्यवाद.
निमोण येथील 151 फूट उंचीचे झेंडा ध्वजाचं उद्घाटन माननीय दादा विखे पाटील आणि आपल्या तालुक्याचे आमदार खताळ आणि उदयभाऊ सांगळे यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तरी ग्रामस्थांना, निमोण ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील सर्वांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमात हजर राहावे.